रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर्वप्रथम आज एक मे महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिनाची आणि तसंच आज कामगार दिन. कामगार दिनाच्या निमित्ताने सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. बोला.
जिल्ह्यामध्ये एकूणच पाण्याचा प्रश्न, जसं तुम्ही सांगितलं, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. धरणात जरी पाणी उपलब्ध असलं तरी शहरामध्ये पाणी विस्कळीत झालेलं आहे. ग्रामीण भागात देखील शेतीला पाणी नाही आहे. एकूणच या सगळ्या संदर्भामध्ये कशा पद्धतीच्या नियोजनाचे आदेश आहेत?
नाही, नाशिक जिल्ह्यात नाही तर राज्यामध्ये परवाच कॅबिनेट मीटिंगमध्ये त्या संदर्भामध्ये सगळा आढावा घेण्यात आला आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये, गेल्या दोन वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी पाणी साठा बरा आहे. म्हणजे गेल्या दोन वर्षापेक्षा कमी नाही आहे, बरा आहे. नाशिक शहरामध्ये सुद्धा सध्या धरणाची परिस्थिती जेमतेम आहे, पण मला नाही वाटत एवढी काही टंचाई येईल. काही अंतर्गत डिस्ट्रीब्युशनमध्ये काही डिस्टर्ब झाला असेल तर त्यामुळे कुठे कमी जास्त झालं असेल, पण मला वाटतं आम्ही अतिशय काटकसरीने पाण्याचा वापर करून पाणी जूनपर्यंत आपण त्या ठिकाणी पुरवू.
खरं तर जल
नाही, जलजीवन मिशन प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे की हर घर जल, प्रत्येक घरी पाणी, प्रत्येक घरी नळ ही योजना याच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये राज्यामध्ये खर्च केले जात आहेत. अनेक ठिकाणी कामं सुरू आहेत, काही ठिकाणी पाईपलाईन झालेले आहेत, काही ठिकाणी सोर्स झालेले आहेत तयार, काही ठिकाणी पाण्याच्या टाके झालेले आहेत. कमी अधिक प्रमाणामध्ये कामं सगळीकडे चालू आहेत, पण अजून पूर्णत्वाकडे नाही आहे ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतं त्याला एक गती देण्याची आवश्यकता आहे. काही ठिकाणी काही तांत्रिक अडचणी आहेत, पाईपलाईन टाकण्यासंदर्भात भूसंपादनाच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत आहेत नाही असं नाही, पण मला वाटतं की प्रधानमंत्र्यांची ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे, ती पूर्ण करण्याचं मानस आमचं राज्य शासनाचं निश्चित आहे. त्या संदर्भात मला असं वाटतं की वारंवार अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जात आहेत, ठेकेदारांना ताकीद दिली जाते, त्यांच्यावर कारवाई केली जाते. मला वाटतं लवकर ज्या योजना कार्यान्वित होतील.
कागदावर या योजना पूर्ण झाल्याचं दाखवलं जात आहे. तुमची असेल किंवा वरिष्ठांची असेल फसवणूक होती या सगळ्यात.
मला वाटतं अशी जर कुठे पर्टिक्युलर कुठे केस असेल किंवा तक्रार असेल की कागदपत्रे फक्त दाखवली आहे आणि बिल काढलेलं आहे, निश्चित त्याच्यावर अतिशय कठोर कारवाई केली जाईल, कडक कारवाई केली जाईल.
आपलेच मंत्री आहे पालकमंत्री.
तर तेवढं तर उद्या आमच्याकडून पंचवीस ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे, आता आमची गोष्ट झालेलीच आहे आधी, ठीक आहे, त्याला स्टे आलेला आहे. पण मला असं वाटतं जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदयांचे ते अधिकार आहेत. त्यामुळे मला आणि रायगडला त्या तटकरे ताई आहेत त्यांना आणि मला हे अधिकार दिलेले आहेत. जोपर्यंत मुख्यमंत्री सांगतील तोपर्यंत आम्ही ध्वजारोहण करू, नाही सांगितलं दुसऱ्या दिवशी दुसरं कोणी करेल, आम्हाला काही त्यात रागच नाही आहे.
एक नाशिक
नाही, जनगणना म्हणजे स्वातंत्र्यानंतर मला वाटतं पहिल्यांदाच जनगणना या ठिकाणी होते. अनेक वेळेला मी निश्चित सांगेल, काँग्रेसने फक्त घोषणा केल्या, फसव्या घोषणा केल्या, पण प्रत्यक्षामध्ये माननीय मोदींनी हा अतिशय सुखद असा निर्णय हा काल घेतलेला आहे, कालच्या कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. मला वाटतं सगळ्या जनजाती ज्या आहेत, त्या सगळे समाज आहेत, त्यांना सर्वांना या ठिकाणी न्याय मिळणार आहे. अनेक लोकांची मागणी होती की एकदा होऊन जाऊ द्या, एकदा करा, एकदा करा, म्हणजे सगळ्यांना ज्याला ज्याच्या पता जो जो न्याय असेल तो मिळेल. मला वाटतं काल तो सुवर्णक्षण आला, माननीय मोदींनी या संदर्भामध्ये निर्णय घेतला. मला वाटतं अतिशय आनंदाची बातमी आहे. नाही, मला वाटतं मार्गदर्शक सूचना तशा केंद्र सरकारकडून आलेल्या आहेत. हा विषय तसा मोठा आहे, अतिशय गंभीर आहे आणि सगळ्यांना ताकीद देण्यात आलेली आहे. आता सगळ्यांनी भारत सोडून जावं, पाकिस्तानी जे जे या ठिकाणी आहेत ते. आता वैद्यकीय कारणासाठी आलेले अनेक लोक होते, लग्न होऊन आलेले आहेत, पण त्यामध्ये कुठेही हयगय केली जाणार नाही. जे इलिगल या ठिकाणी राहत आहेत, इलिगल म्हणण्यापेक्षा आता ज्यांचा व्हिसा जरी असेल तरी त्यांनी देश सोडून जावं अशा सूचना केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. असे लोक हुडकून काढले जात आहेत आणि जे असे असतील त्यांना बाहेर काढलं जाईल, अन्यथा त्याच्यावर कठोर कारवाई होईल. या संदर्भामध्ये कुठेही कमी पडणार नाहीत. आम्ही कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये कामांना आता सुरुवात झालेली आहे. आताच परवा बावीसशे कोटी रुपयाचे टेंडर त्या ठिकाणी मला वाटतं आज दोन तीन दिवसामध्ये फायनल होतील, कामांना सुरुवात होईल. घाट आहे आमचा, त्या ठिकाणी त्याला सुरुवात करायची, त्याचे टेंडर निघालेले आहेत. मला वाटतं सगळ्याचं काम प्रोसेसमध्ये आहे. अजून आपल्याकडे पर्याप्त वेळ आहे, दीड पाऊण दोन वर्ष आहेत. मला वाटतं ही सगळी कामं आम्ही वेळेमध्ये पूर्ण करू. कुठेही अपूर्ण राहिलेलं काम आहे, कुठे अडचण होते, कुठे काही कोणाच्या तक्रारी असं होणार नाही. तर ते साधुग्रामचं काम असेल, कुठे ग रस्त्यांची कामं असतील, कुठे घाट आहेत आपले त्याची कामं असतील, ही सगळी कामं रिंग रोडच्या कामाला सुद्धा आता गती देण्यात आलेली आहे, त्याचे टेंडर लवकरच निघत आहे. मला असं वाटतं की सगळ्याच कामांना आता आम्ही गती दिलेली आहे. वेळेमध्ये आपण ते निश्चित कुंभमेळ्याच्या पूर्वी ते पूर्ण
गोल ठरलेली आहे.
नाही, काही ठिकाणी कमी अधिक प्रमाणात असेल, काही सोर्स कमी पडला असेल किंवा काम कमी अधिक झालं असेल, पण सगळीच योजना फोल ठरली असं म्हणण्याचं मला वाटतं की आवश्यकता नाही आहे, तसं समजण्याचं कारणही नाही आहे. अनेक ठिकाणी योजना या सुरू झालेल्या आहेत, काही अंतिम टप्प्यामध्ये आहेत. मला वाटतं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये काही रिवाईज एस्टिमेट मंजूर करण्याच्या संदर्भामध्ये काही अडचणी होत्या. काल परवाच माननीय मुख्यमंत्री मोदींनी त्या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत. मला वाटतं या योजना पूर्ण करणं हे आमचं कर्तव्य आहे, शासनाचं काम आहे, ते आम्ही पूर्ण करू. खरं गोष्ट होऊन चार पाच वर्ष झाले ते खरं असलं तरी पण मला असं वाटतं की या संदर्भामध्ये ज्या टेक्निकल बाजू आहेत त्या पूर्ण केल्या जात आहेत, ते सर्वे होत आहेत, झालेले आहेत. मला वाटतं लवकरच या कामाला सुरुवात होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी गेल्या वेळी या ठिकाणी कुंभमेळ्याचा आढावा घेण्यासाठी आलेले होते नाशिकला त्र्यंबकेश्वरला, त्यावेळेला त्यांनी या बाबतीमध्ये मला वाटतं विधान केलेलं आहे आणि खाली अधिकाऱ्यांना सूचनाही दिलेल्या आहेत. पण निश्चित नाशिक शहरामध्ये आम्हाला मेट्रो सुरू करायची आहे, लवकरच त्या कामाला सुरुवात होईल.
काहीतरी कागदपत्र दाखवावी, काय असेल तर दाखवावं. आता माझे मित्र अनेक आहेत, माझे मित्र आहेत म्हणून त्यांनी काही जमीन घेतली तर त्यांनी त्या बाबतीत खुलासा केलेला आहे. त्यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टात पैसे भरून ती जमीन घेतलेली आहे. आता जो आरोप करणारा आहे त्याची विश्वासार्हता किती आहे, त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, तो कुठल्या प्रकारचा माणूस आहे हे आपण तपासलं पाहिजे, हे आपण बघितलं पाहिजे. तर अनेक लोकांचा ब्लॅकमेलिंगचे धंदे सुरू झालेले आहेत, त्यामुळे तशातलाच तो एक प्रकार आहे. असं माहिती घेतली असताना मी त्याला बातमी वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं ते मी माहिती घेतली, पण हा माणूसही कोण आहे हे आपण बघितलं पाहिजे. तिथं आजकाल कोणी ब्लॅकमेलिंगच्या नावाखाली कोणाला काही करतं, मागच्या त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, तो काय काय करतो दररोज धंदे, हे आपण तपासलं पाहिजे. आणि माझं नाव त्याला जर वाटत असेल तर त्याचे कागदपत्र एखादं दाखवावा की बाबा मी कुठे आहे इथे. तुम्ही पाच वर्षाला, मी मागच्या वेळेला पालकमंत्री या जिल्ह्यावर, आता पालकमंत्री नाही आहे मी, त्यावेळेस दाखवा मला एखादं की बाबा हे बघा तुम्ही एक एकर घेतलं, अर्धा एकर घेतलं, दहा गुंठे घेतलं, पाच गुंठे घेतलं, कुठे फार्म हाऊस बांधलेला आहे, कुठे जमीन घेतलेली आहे.
एक एक टाइम सुद्धा पाणी येत नाहीये. खूप मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालं.
तर निश्चित आज बैठक आहे या संदर्भामध्ये, म्हणजे कुंभमेळ्याच्या संदर्भात बैठक आहे, त्यात मी अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलवलेलं आहे. त्या संदर्भात मी माहिती घेतो की असं पाणी असताना लोकांच्या घरापर्यंत पाणी का जात नाही, नळाला पाणी का जात नाही. मला वाटतं की तांत्रिक अडचणी असतील काय, पण या संदर्भात निश्चित मी आज माहिती घेतो आणि सगळ्या दुरुस्त करण्याच्या सूचना देतो.
भाऊ, नाशिकमध्ये हिंसाचाराची घटना घडली होती. महाविकास आघाडीच्या नेत्यांचा त्यामध्ये समावेश होता. त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. देखील तपास केला जातोय. काही सराईत गुन्हेगार देखील त्यामध्ये आहेत दोन्हीचे.
निश्चित माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पोलीस अधिकाऱ्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की कुठलीही गुन्हेगारी, गुंडगिरी या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. मला वाटतं नाशिकच नाही तर राज्यभरासाठी या सूचना आहेत. मला वाटतं अशा पद्धतीने जर कोणी गुंडगिरी करत असेल, दादागिरी करत असेल, निश्चित त्याचा बंदोबस्त तात्काळ केला जाईल, त्याच्यामध्ये कुठलीही हयगय केली जाणार नाही. सी पी असतील, आय जी असतील, सगळे पोलीस अधिकारी असतील, सर्वांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्या जर कोणी नजरेमध्ये असे लोक असतील की जे अशा पद्धतीने जमीन बळकावण्याचे कामं करतात, दादागिऱ्या करतात, खंडणी मागतात, निश्चित आम्हाला कळवा.